वरमाय येऊन द्या वरमाय. बाबू ए
आले आले आले. पुरा सारखा नाही लगेच. ए अक्षदा घे रे, अक्षदा वाटा.
घ्या रे अक्षता घ्या, नवरी कडली घ्या.
त्याला कांचीन क्या बोली का?
मामाच नाही कोणी.
चला उठा.
काय गुढीवरले आणले काय करवली?
काय ते ह्या खल गोल गोल
झाला आता आता नंतर.
ये रे, ये रे, ये रे.
भाऊ लागतो तिथे, भाऊच लागत नाही चुलता लागत मला, ते नाही लागत.
अरे उचला ना कोणीतरी.
चला ये रे या.
इकडे दे. जा.
धर.
साहिल कुठे झोपवला?
घरातले दिले काय?
काय अक्षता ना देतो त्यांना.
साहिल.
घरातले द्या पटापट.
कराडी मंडळी लगीला आहे हुकुम आहे का? सावधान स्वास्ते श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सेदेतम बल्लाळो वृंदविनायकम चिंतामणे सेवरम लेण्याद्रे गिरिजात्मकं सुरवरम विघ्नेहरं वझरय ग्रामो राजन सस्तन कनपते सूर्याय सदा मंगल शुभ लग्न शुभ मंगलम. सावधान बोलायचं. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी यमुना तिराय गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी मनुया शुभ मंगल सावधान. माथा राखडे मंद फुले कुपरे मासे जळे आवळे ताई तावरी मोर मोर जडले गंगा जळे गोंफिले भांगे लाल गुलाल कुंकम तरे लेवने आले या पहा येवने वधू मंडपे वधूवरा सूर्या सदा मंगल शुभ लग्न शुभ मंगल सावधान. मोठे नोंद कटे फणिद्र बरवा पाडे ससे सोबत हसते अंकुश लाडो पद परसो दंते हिरा झळकतो पाये पंजन घागरे रोन जुने प्रेमे बराय नाचतो आयसा देव गणेश तो वधूवराय सूर्याय सदा मंगल शुभ लग्न शुभ मंगल सावधान. मत्सया पासून चोरितो नर हरे पर्यंत झाले स्वते त्रेते वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापते आयसे अवतार मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कली माझे बौद्ध नववाय कलंके पुढे दहावा शुभ लग्न शुभ मंगल सावधान.
फुका वधूवर आणि कुलदेवाची नावं घ्या. मला कार्य परस्परे करंगळे घालोनी आय गोपंगना गाते नाचते पाते अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणे ओविले भुजगुणे गोऱ्या ससंकानना वाचुते उदकस्थळे समरमना श्री देवकी नंदना शुभलग्न स्वमंगल सावधान. कान फुका वधूवर आणि कुलदेवाची नावा द्या. आले लग्न घटिका समीपन बराय घेऊन यावे घरा ग्रह तके मधुपरक पूजन कराय अंतपटा ते दरा दृष्टा दृष्टी वधूवरान करता दोघे करावे वबे वाजंत्रे भोगल बलान करणे सूर्याय सदा मंगल शुभलग्न सुमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिं तदेवं ताराबलं चंद्रबलं तदेवं विद्याबलं दैवबलं तदेवं लक्ष्मीपतित सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमूर्त सावधान. लक्ष्मी नारायण सुमूर्त सावधान. ब्रह्म सावित्री चिंतन सुमूर्त सावधान. पाटील सरपंच सुमूर्त सावधान. अति शुभ सुमूर्त सोम सावधान. गावकरी सुमूर्त सावधान. वराडी सुमूर्त सावधान. अति सुलभ सुमूर्त सावधान. अति सुलभ सुमूर्त सावधान. वाजंत्री सुमूर्त सावधान. ब्रह्मदेवाची टाळी लागली.
आम्हाला निघत आमचा इथं प्रॉब्लेम झाला आहे.
तुम्ही पाणी पिऊन घ्या. हा धरा.
नवरी तर येणारच तुमच्या हातात, पण नवरदेव आम्हाला दिसायचं आहे ना.
ओम केशवाय नमः.
अरे गणेश बेस गड्या.
पिऊन घ्या, पिऊन घ्या.
ए पैसा निघता खेळ
नवरदेव जर
ओम माधवाय
राहते तुला.
हरला तर मग नवरी कशी नेल?
नमः परत घ्या. ओम माधवाय नमः.
खेळ झालाय.
मग हा
ही मॅच आहे का ना आता?
ही मॅच आहे.
ओम नारायण नमः परत घ्या एक वेळा.
मग गणेश फायनल कडे आदेश मारणार तर कामच करत
शिक्ष मार
ओम गोविंदाय नमः.
जेवाय नाही. मग मग जात असेल म्हणजे झाला हरला नवर दे तुमचा.
याच्यावर सोडा आता, याच्यावर
पैसे चांगले एक अं, किती चिलर आणले तर थोडीशीच आहे का?
डोळ्याला पाणी लावा. हा हात जोडा. हा
काय
चिलर किती आणले?
दिलं नवरदेव
सात
दनभर दिलंय.
का तुम्ही जास्त
आहेत
आहेत आहेत आहेत.
नवरदेवाच्या डोळ्याला पाणी लावून द्या, गडा दिसलं पाहिजे पैसे ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं क्रमदेवं सर्व कार्येषु सर्वदा वक्रमुख देव मोठा कोटी सूर्यते सटा कार्यरती अर्थ म्हणून तांदूळ सोडा येतो कुंकू सोडा. हा कन्या पालन पोषण करुणी सांभाळ केला बरा आता योग्य धरा दिले संसार शोभा करा वाढो नाव सुकृते आपले हाती आदरे हाती आदरे भाळी कुंकुम परत कुंकू सोडा.
टाकतच राहा तुम्ही.
भाळी कुंकुम टळक लावी प्रिय गोजरे दिले आंदन योग्य उपभोग घेऊन लौकिक वाढवा सर्वांचा.
तुझ्यापेक्षा तर
इथं हात लावून राहा. पाणीदार धरुणे पूजित तसे आम्ही दोघे तत्वता कुंकू हळद लावणे तो पती करे अक्षदा हे कन्या रूप अक्षदा म्हणजे तांदूळ टाका सोडा. नवदव्यास दिले साखर मुख्य सुदिस विडा कर्पूर म्हणून देऊनी करा कुंकू हळद सोडून नमस्कार करा.
साखर लावून शोधता
लाभ अखंड सौभाग्य वर्षवा सत सवर्ता यशवतीव तेजस्विनी धर्मपती वर्ता किल्मिक नासून तुझ्या सत्वर्ताने व्रतव धर्मपारायण.
इकडं जेवायला. ओय अरे तसाच मग
बामण होता असा त्याच्या घ्यायचा असं.
पाणीदार तरुणी पूजित तसे आम्ही दोघे तत्वता. आता थोडा हात त्यांच्या बाजूला करा. तुम्ही धरा हे बाजून, तुम्ही हे बाजून
अरे इकडे बसू कुठं तरी जेव्हा बसून घ्या.
त्याच्या कुंकू हळद हातावर सोडा. हा त्यांच्या लाभ अखंड सौभाग्य वर्षव सत सवर्ता यशवती व तेजस्विनी धर्मपतिवर्ता किल्मिक नासने तुझ्या सत्वर्ताने प्रतवो धर्मपारायण. लाभ अखंड सौभाग्य वर्षव सत सवर्ता यशवती व तेजस्विनी धर्मपतिवर्ता किल्मिक नासने तुझ्या सत्वर्ताने व्रतवो धर्मपारायण. चालेल. आता तू एक हातानं हा
हम्म.
एक खेळायचं
पाणी जास्त टाका ना
उजवा हात, उजवा हात,
थोडा कुकू जास्ती टाका म्हणजे
आणि कुकू टाका, कलर होऊन पैसे दिसले नाही पाहिजेत. द्या टाकून होते
उजव्या हाताने, उजव्या हाताने,
पैसे दिसले नाही पाहिजे ना त्याचे.
एकच आहे ना तर कोणाकडे दोन
कालून घ्या, कालून घ्या,
चिमकायचं नाही काय
ते दिसतील कवर.
ना तर चिमखायचा द्या अंगाने.
वाढ तू दोन हातानं, तू एक हातानं. हा
उजव्या हाताने. हा
बिहेल का मग मग चिमखतोय बिहली का नाही इचणार कडा. आता सेमी फायनल काय होतंय ते लांब हाटाक ना आख घे ना तिकडं, घे तिकडे, इकडे नको पाहू, इकडे नको पाहू ना.
सेमी फायनलला गेले पाहिजे मॅच. इकडं तेच होते तिकडे आला.
सेमी फायनल आहे आता.
कोण जिंकतंय बघू.
अजून पुरव. अरे घे अजून, अजून आहेत बाय, आहेत का नाही रे?
बघू कोणाकडे, बघू कोणाकडे किती आरत.
नाही आता आहेत आठच डबल डबल सेमी फायनल आहे.
दाखव. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
आठच डबल
अरे असा कसं काय
काय चाललंय ते?
एक जास्ती झाला असेल, एक जास्ती.
नाही, सेम झालाय शे.
एक असा आतमध्ये,
एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ आणि नऊ.
अरे वा,
अरे एक दिसला नवर देव. चला आता काम झाला. आता बाकी फायनल हो बाद झाले आता.
दोन्ही आहे टाक ना पट.
Final फायनल.
मध्ये टाक गण्या, बेस कर गडा.
हा, तो फसवल बामण, बा- बामण फसवल.
अरे
गेलं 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 वाटतं, कामच गेलं आता.
आता नवरीना गेला काम होता, गेला का नवरीनाच काम झाला. चला आता काय पाव फायदा.
जा- हरला, हरले हरले वाटतं. नाही नाही नाही, जास्त वाटतं काढलं आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ आणि नऊ.
हा, बा झाला. चला घ्या उरकून, ओवाळून घ्या.
ए, वळवळून घ्या.